नमस्कार, मी Mahadev Kamble, PM news channel प्रतिनिधी, मुंबई. आज आपण गेल्या 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्र हवामान विभागाने महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. त्याचप्रमाणे आज मनमाड शहरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. गेले एक तास झालं या मनमाड शहरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. विजाच्या कडाड्यासह अनेक ठिकाणी मनमाड या शहरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. आपण हे दृश्य पाहत आहेत की मनमाड स्टेशनवरती हे दृश्य आहेत, आपण पाहत आहेत या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण PM news चॅनलच्या लाईव्ह बघत आहेत की मनमाड शहरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हे मनमाड स्टेशन आहे. या स्टेशनवरती या ठिकाणी पाहत आहेत की अनेक प्रवासी या ठिकाणी पावसाच्या कारणामुळे या ठिकाणी थांबलेले आहेत. अशा प्रकारे गेल्या एक तासापासून मनमाड शहरामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण मनमाड शहरातून लाईव्ह PM news चॅनलवरती मुंबई प्रतिनिधी महादेव कांबळे यांच्यासह हे दृश्य पाहत आहात. हे दृश्य मनमाड स्टेशनवरती आहे. मनमाड एक जंक्शन आहे. या जंक्शनवरती बातमीकर्ता Mahadev Kamble, PM news channel, Mumbai.